The youth youth the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा हिंगणघाट, जिल्हा वर्धा, विदर्भ स्तरीय स्तरीय भव्य धम्म परिषद, दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पच पंचवीस ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, शाखा तालुका शाखा हिंगणघाट, जिल्हा वर्धा यांच्या वतीने तीस डिसेंबरपासून तर अकरा जानेवारीपर्यंत भव्य विदर्भस्तरीय धम्म परिषद आयोजित केलेली हो केली होती.
पंचशील दुपट्ट्याचा योग्य वापर करायचा आहे.
तर त्या अनुषंगाने आज शेवटचा दिवस आहे, समारोपीय आजचा जो दिवस आहे, आजच्या दिवसाचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की भव्य आजच्या कार्यक्रमाला
लहान मुलाजवळ देऊ नका, ते जमिनीवर पडले नाही पाहिजे याची काळजी घ्या. मगाशी लहान मुलांना पंचशील दुपट्टे वाटप करण्यात आले, ते मुलं खेळत होते आणि त्याच्यावरून ते लाता देत होते. म्हणून लहान मुलाच्या हातामध्ये पंचशील दुपट्टे द्यायचेच नाही.
भीमराव यशवंत आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत.
तीन न चार न पाच वर्षाचा मुलगा काय वापरेल तो पंचशील दुपट्टा?
तर ते स मार्गदर्शन करणार आहेत रॅलीला. आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये इथून भव्य अशी रॅली निघणार आहे.
त्याला त्याचं महत्व कळणारच नाही ना.
तर त्या निमित्ताने रॅलीचं खास वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की इथून दोन दोन ते तीन तीनच्या लाईनमध्ये रॅली निघेल. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे भव्य असा असा कार्यक्रम कधीच इथे झालेला नाही आहे. म्हणून याचं एक वैशिष्ट्य म्हणजे मी तुम्हाला एक त्या त्याचे कार्यकर्ते विशेष म्हणजे इथून मी तुम्हाला कार्यक्रमाचं जे ग्राउंड मैदान आहे तर तिथलं मी दृश्य दाखवत आहो. तर तुम्ही बघू शकता इथे हे स्टॉल लागलेले आहेत, तर त्यांचं पण तु तुम्ही हे दृश्य पाहू शकता. आणि आतमध्ये असंख्य अशी भीड आहे आणि इथे समता सैनिक दलाचं परेड पण सुरू आहे. आणि समता सैनिक दलाची परेड सुरू असताना तुम्ही इथला पण तुम्ही एक प्रकारे असं चांगल्या प्रकारे दृश्य पाह दाखवत आहे मी. आणि गर्दी म्हणाल तर असंख्य अशी गर्दी आहे. तर आता बघूया, काही वेळातच रॅली इथून निघणार आहे. तर आपण तुम्ही पाहू शकता असंख्य अशी अशी इथे गर्दी आहे. सर्वात जास्त महिलांची संख्या जास्त आहे.
दोन तारखेपासून
सर्वात जास्त म्हणजे पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे.
तर दहा जानेवारी पर्यंत ज्यांनी या ठिकाणी धम्म उपासिका प्रशिक्षण दिलेलं आहे अशा कैवीसताई मेश्राम यांना
आणि तुम्ही बघू शकता मी तुम्हाला इथे मी तुम्हाला इथलं पूर्णपणे दृ दृश्य दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता
महिला मंचाच्या वतीने साडी आणि चोळी त्यांना भेट देण्यात येत आहे.
हे येथील पूर्णपणे पूर्ण असं असंख्य अशी पूर्ण मंडपामध्ये खूप सारी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता.
आता थोड्या वेळात भीमरावजी आंबेडकर यांचं आगमन होत आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी ही भीड जमलेली आहे इथे.
माझ्या सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
तुम्ही बघू शकता, असंख्य अशी भीड आहे.
आपल्याला दहा दिवसाचं प्रशिक्षण देऊन विदर्भ स्तरीय भव्य भव्य धम्म परिषद असं हे दहा दिवसाचं शिबिर या ठिकाणी संपलेलं आहे आणि त्याचा आम्हाला.
तर इथलं मी तुम्हाला लाईव्ह लाईव्ह दृश्य दाखवण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही पाहू शकता तुम्ही. आणि विशेष इथे म्हणजे विशेष म्हणजे असंख्य असं सुंदर असं वातावरण मी बनलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. विशेष म्हणजे पाय विश विशेष म्हणजे महिलांची संख्या जास्त आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण असा हा अव्य सुंदर असा कार्यक्रम तुम्हाला दिसते दिसत आहे. तुम्ही बघू शकता स्टेजवर पण सुद्धा कार्यक्रम हो झालेला आहे, तुम्ही असा बघू शकता.
हॅलो, या ठिकाणी गुलाबाच्या फुलाचं एक पोतेच्या पोतं भरून आणलेलं होतं, ते त्या ग्राउंडवरही नाही आहे, इथे पण दिसत नाही.
पुष्कळ अशी गर्दी ती तुम्हाला दा दिसत आहे आणि ती तुम्हाला तुम असं सुंदर असं दृश्य तुम्हाला दिसत आहे.
ज्या कोणत्या माझ्या महिलांनी सजवायसाठी नेलं असेल त्यांनी लवकरात लवकर या गाडीसोबत त्यांना त्या पाकळ्या टाकायच्या आहेत, तेव्हा ते लवकरात लवकर जिथं कुठं ते पोतच्या पोतं असेल गुलाब पाकळ्याचं त्यांनी लवकरात लवकर आणून द्यावं.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त प्रकाश यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघू शकता तुम्ही पूर्णपणे असा भव्य दिव्य असे स असंख्य लोक इथे दिसले दिसत आहेत. संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा, सर्वात जास्त महिलांची संख्या जास्त आहे इथे बघू शकता तुम्ही. आजपर्यंतच हिंगणघाटच्या इतिहासामध्ये असा भव्यदिव्य कार्यक्रम आजपर्यंत झालेला नाही. असा हा भव्यदिव्य कार्यक्रम सर्वत्र या कार्यक्रमाचं पूर्णपणे कौतुक होत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे विहार आहे, इथे श्रामणेर शिबिर पण सुद्धा झालेलं होतं दहा दिवसीय, बघू शकता.
की या विज्ञानाच्या सडेतोड प्रश्नाला उत्तर देणारा जर या जगात कुठला धर्म असेल तर तो बौद्धाचा.
असंख्य असं आणि इथे सजावट पण दिसत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स- पूर्ण ट्रॅक्टरवरती जे आर्यअष्टांगिक मार्गाचं जे जे चक्र आहे, तुझेच धम्मचक्र फिरे जगावरी, हे प चा चांगल्या प्रकारे स सजवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, बघू शकता. हां, पूर्णच घेतो, पूर्णच घेतो, पूर्णच घेतो, पूर्णच घेतो. तर भीमरावजी आंबेडकर यांच्या स्वागतासाठी पूर्ण गाडी सजवलेली आहे. तुम्ही बघू आणि रॅलीचं पण हे आयोजन केलेलं आहे. पूर्णपणे एक प्रकारे पूर्ण सजावट आहे, चांगल्या प्रकारे अशी सजावट केलेली आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. बोलता का? हां, असं असंख्य असे
फुलझेले सर, ओ फुलझेले सर, फुलझेले सर.
संख्य असे पूर्णपणे सजावट झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कसं वाटतं
वेळेवर बोलताय ते ते फुलझेले सर, ओ फुलझेले सर.
सर्वांना पूर्णपणे
घ्या.
बोला,
हे कशासाठी आहे, काय आहे?
सांगा तुमचं तुमचं प
माझं नाव सांगू पहिले परिचय?
हां, परस
परिचय सांगा.
हां, या कार्यक्रमाचा उद्देश,
आणि आता हा कार्यक्रम आणि आतापर्यंत कसे म्हणजे हिंगणघाटमध्ये आजपर्यंत असा का भव्यदिव्य कार्यक्रम झालेला नाही आहे आणि पहिल्यांदाच हा तसा असा कार्यक्रम होत आहे भव्यदिव्य.
कोणते कोणते कार्यक्रम झाले?
तर त्याच्याविषयी
हे टी व्हीवर येते बरं.
हो हो,
हां हां,
टी व्ही नाही आहे, यूट्यूब आहे,
नाही यूट्यूबवर येते, यूट्यूबवर.
यूट्यूब. हां,
पर्सनल आहे आपलं
हां,
बरं.
स्वतःचं.
हां
आणि आपण इथल्या कार्यक्रमाविषयीच पूर्णपणे
हां.
अपलोड केलेला आहे. सांगा.
मी डॉक्टर किशोर थुल,
अच्छा,
मी एक बौद्ध उपासक आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचा एक कार्यकर्ता आहे. इथे आत्तापर्यंत असा कुठेही आता प्रशिक्षण शिबिर किंवा समता सैनिक दलाचा किंवा भारतीय मो बौद्ध महासभेचा असा कुठलाही कार्यक्रम झाला नाही. असा भव्य दिव्य कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम तीस तारखेपासून सुरू झाला आणि आता अकरा तारखेपर्यंत हा म्हणजे आजचा शेवटचा दिवस. या दहा दिवसात अनेक उपक्रम झाले. याच्यामध्ये महिलांना प्रशिक्षण दिल्या दिलं गेलं, त्याच्यानंतर समता सैनिक दलाचे पण कार्यक्रम होते. श्रामणेर बनले, काही श्रामणेरांना प्रशिक्षण होतं. आणि ह्या दहा दिवसांनी अतिशय चांगलं म्हणजे लोकांचं म्हण म्हणजे प्रबोधन झालं. लोकांच्या मना धम्म रुजला, धम्माबद्दलची चळवळ काय असते, धम्म लोकांना समजून सांगण्यात आला. आणि या कार्यक्रमाला फार मोठा उ म्हणजे उत्साह आणि फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आणि या कार्यक्रमातून आम्हाला हेच संदेश द्यायचा आहे की हा कार्यक्रम लोकांनी याचा सहभाग घ्यावा आणि लोकांनी एक बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळ उभी केली, त्या चळवळीत सहकारी म्हणून काम करावं आणि बाबासाहेबाचं स्वप्न साकार करण्यासाठी पूर्ण तनमनधनाने प्रयत्न करावा, यामागचा असाच उद्देश आहे. आणि त्याला आता प्रतिसाद मिळत आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात लोक आता त्याला सहकार्य करत आहेत, लोक जागरूक होत आहेत. लोकांना मोठ्या प्रमाणात आता लोकांची याच्यामध्ये सह सहभागी होण्याचा कल निर्माण झालेला आहे. तुम्हाला जर सांगायचं झालं तर हे आश्चर्याची गोष्ट वाटेल की याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोक सगळे कर्मचारी लोक आहे आणि मोठ्या मोठ्या पदावरची लोक आहेत. हे एक आश तुम्हाला मुद्दामहून सांगतो की याच्यामध्ये तुम्हाला असं काही म्हणजे निव्वळ वा खाली बसली लोकं किंवा रिकामटेकडी लोकं नाही आहेत, तर ही सगळी कर्मचारी किंवा चांगली बिझनेसमॅन आणि उद्योगधंद्यांनी चांगली म्हणजे संपन्न असलेली लोकं याच्यामध्ये सहभागी झालेली आहे आणि बाकी लोकांनी पण असं सहभागी व्हावं एवढं मी सगळ्या लोकांना विनंती करेल.
आपल्या चॅनलला फॉरेनचे लोक दोनशे ते दोनशे लोक फॉरेनचे आहेत, तर तुम्ही इंग्लिशमध्ये सांगा पाच मिनिट.
काय
इंग्लिशमध्ये बोला फक्त पाच मिनिट.
नाही, इंग्लिशमध्ये नाही बोलता.
हां, ठीक आहे, thank you. काही दोनशे लोक फॉरेनचे आहेत त्याच्यामुळे.
हो का? बरं.
हो, ठीक आहे, बोलता. तर तु तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दल थोडं तुम्ही कमेंट नक्की करा. तर thank you, धन्यवाद.